नमस्कार मित्रांनो, स्वरसंधी आणि व्यंजनसंधी आपली अभ्यासून झाली होती. आज आपण सुरुवात करणार आहोत विसर्गसंधीला. विसर्ग हा स्वतंत्र स्वर नाही, तो स्वरादी आहे. ज्याच्या आधी स्वर तो स्वरादी. याचा अर्थ विसर्ग हा स्वरानंतरच येतो. विसर्ग हा स्वरानंतरच येतो. विसर्ग हा स्वतंत्र स्वर नसून तो स्वरादी आहे, म्हणून विसर्ग हा कोणत्या तरी स्वरानंतर येतो. मग आता विसर्गानंतर काय येतंय ते महत्त्वाचं आहे. म्हणजे पहिल्या शब्दाच्या शेवटी विसर्ग, पहिल्या शब्दाच्या शेवटी विसर्ग आणि दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीला एक तर स्वर असेल किंवा व्यंजन असेल, एक तर स्वर असेल किंवा व्यंजन असेल. याचा अर्थ विसर्ग अधिक स्वर म्हणजे विसर्गसंधी, विसर्ग अधिक व्यंजन म्हणजे सुद्धा विसर्गसंधी. विसर्ग संधीमध्ये एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग, दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असतो, तेव्हा त्याला विसर्ग संधी असे म्हणतात. म्हणजे शक्यता काय आहेत? विसर्ग अधिक स्वर, विसर्ग अधिक स्वर, एक नवा वर्ण तयार होणार. विसर्ग अधिक व्यंजन, इथेही नवा वर्ण तयार होणार. आणि व्यंजन अधिक व्यंजन ही सुद्धा शक्यता आहे. तू येणार सर व्यंजन अधिक व्यंजन ही तर व्यंजन संधी होती, अगदी बरोबर. ज्यावेळेस दोन व्यंजन एकमेकांना जोडले जातात, एक तर ते दोन्ही कठोर होते किंवा मृदू होते किंवा अनुनासिक होते, तर त्यावेळेस ती व्यंजन संधी झाली. पण इथे पहिल्या व्यंजनाच्या जागी ज्यावेळेस विसर्ग येतो, पहिल्या व्यंजनाच्या जागी विसर्ग येतो, म्हणजे पहिला व्यंजन दुसरा व्यंजन एकमेकांमध्ये न मिसळता पहिल्या व्यंजनाच्या जागी ज्यावेळेस विसर्ग येतो त्यावेळेस ती विसर्ग संधी असते. आणि यातही लक्षात ठेवा, हा जो व्यंजन आहे हा रच आहे, कारण की रची विसर्ग संधी आपण ज्यावेळेस बघणार तर र या व्यंजनाची जागा विसर्ग घेतो, म्हणून त्याला विसर्ग संधी म्हणतात. म्हणजे फक्त ती र साठी आहे, बाकीच्या व्यंजनांसाठी ती ॲप्लिकेबल नाही. चला एक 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 प्रकार आपण बघूया. पहिला प्रकार विसर्ग उकार संधी. विसर्ग उकार संधी, विसर्ग उकार संधी ही विसर्ग संधीतली सगळ्यात महत्त्वाची संधी, यावरच प्रश्न विचारले जातात आणि अतिशय सोपं आहे. विसर्ग उकार संधी, विसर्गाची जागा उकार घेतो, विसर्गाची जागा उकार घेतो म्हणून तर त्याला विसर्ग विकार संधी म्हटलेला आहे. विसर्ग उकार संधी, विसर्गाची जागा उकार घेतो, विसर्गाची जागा काय घेतो? उकार घेतो. एक्सप्लेनेशन काय दिलं बघा, मी ती अतिशय सोपं करून सांगतो तुम्हाला. विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो. मी तर तुम्हाला आधी बोललो विसर्गाचा उ होतो, पण पुढे अजून ऑपरेशन्स आहेत व तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो, याला विसर्ग उकार संधी असं म्हणतात. डोंट वरी, सिम्प्लिफाय करूया आपण याला. विसर्गाच्या मागे अ हा स्वर असणार, विसर्गाच्या मागे अ हा स्वर असणार. मग हा अ कशामध्येही मिसळलेला असू द्या, पण विसर्गाच्या मागे काय असणार? अ. आणि काय म्हटलं गेलेलं आहे, या विसर्गाची जागा उ घेणार, विसर्गाच्या जागा उ घेणार, हा उ अ मध्ये मिसळणार, हा उ अ मध्ये मिसळणार आणि उ आणि अ मध्ये मिसळला की मग हा तुमचा ओ होणार. आलं लक्षात? विसर्गाच्या जागी उ येतो म्हणून तर हा विसर्ग उकार संधी आहे. हा उ आणि अ दोन्ही मिसळले की ओ होतो आणि मग नवीन शब्द येतो. मग हा ओ साहजिकच आहे, हा ओ व्यंजनामध्ये मिसळणार आणि मग नवीन शब्द तयार होणार. उदाहरण बघूया, मग तुमच्या लक्षात येईल. अधोगती, पहिलं उदाहरण मी तुम्हाला एक्सप्लेन करत होतो या पद्धतीने, मग तुमच्या अगदी क्लिअर लक्षात येईल. काय सांगितलंय? विसर्गाची जागा. आता ध जो आहे, ध अधिक अ अधिक विसर्ग, ध अधिक अ अधिक विसर्ग. काय म्हटलेलं आहे? विसर्गाची जागा कोणी घेतली? ऊ ने घेतली. हा उ आणि अ एकत्र झाला आणि मग तयार झाला तुमचा ओ, म्हणजे ध अधिक ओ, मग तयार झाला तुमचा धो, म्हणजे मग शब्द तयार झाला तुमचा अधोगती. बरोबर आलं लक्षात? म्हणजे असं लक्षात ठेवा, सरळ सरळ विसर्गाच्या जागी ओ येणार, उ मग अ मध्ये मिक्स होणार, म्हणजे याचा अर्थ विसर्गाच्या जागेवर आपण डायरेक्ट काय घेणार? ओ. आणि हा ओ पुढच्या जो काही मागचा व्यंजन आहे या व्यंजनात मिसळून आपण डायरेक्ट नवीन वर्ण तयार करणार. येईल लक्षात? म्हणजे डायरेक्ट धो, बरोबर, अधोगती. तप बल. आता विसर्ग, विसर्गाच्या अगोदर अ आहे, अ चा उ केला, उ अ मध्ये मिक्स केला, मग तो ओ झाला, ओ आणि प केला म्हणजे पो झाला, म्हणजे तपोबल. तपोबल. म्हणजे एक शब्द जरी लक्षात आला तर बाकीची तुम्हाला प्रक्रिया आपोआप लक्षात येईल. अजून शब्द बघूया, म्हणजे तुमचीही प्रॅक्टिस होईल. मन भाव, मन भाव, विसर्गाच्या मागे न आणि अ आहे, म्हणजे विसर्गाचं उ केला, उ आणि अ मिक्स झाला तो ओ झाला, न आणि ओ नो झाला, डायरेक्ट लिहून नो, मनोभाव. बरोबर. आता पुढचं तुम्ही सांगाल. तेजमय, येस, ज आणि विसर्ग दिसतो, डायरेक्ट जो, येस जो, बरोबर, तेजोमय. नभमंडल, बरोबर, अगदी बरोबर, नभमंडल, बरोबर.
मनरथ, विसर्ग, विसर्गाच्या अगोदर अ दिसतोय म्हणजे याचा अर्थ काय केला? नो केला. काय शब्द तयार केला? मनोरथ. अगदी बरोबर, मनोरथ. आलं लक्षात? विसर्ग उकार संधी. रची विसर्ग संधी. रच्या वेगवेगळ्या शक्यता आहेत, त्या सगळ्या शक्यता आपण बघूया. विसर्गाच्या मागे अ आणि आ, विसर्गाच्या मागे अ आणि आ यांच्या खेरीज कोणताही स्वर आला आणि पुढे मृदू वर्ण आला, विसर्गाचा र होऊन तो पुढील वर्णात मिसळून संधी होतो. विसर्गाच्या मागे अ आणि आ यांच्या खेरीज, आता अ आणि आ यांच्या खेरीज ई आणि उ हे येतात, बाकी येतच नाही, ई आणि उ येतात. याचा अर्थ विसर्गाच्या मागे अ किंवा आ नसून ई किंवा उ आहे, त्यावेळेस विसर्गाच्या ऐवजी र येणार आणि मग तो र पुढच्या व्यंजनामध्ये मिसळणार. उदाहरण बघूया ना आपण. विसर्गाच्या ऐवजी र येणार, कारण की विसर्गाच्या अगोदर उ आहे, द ला पहिला उकार आहे, म्हणजे याचा अर्थ विसर्गाची जागा र ने घेतली, दु र ज न, यस, दुर्जन शब्द तयार झाला. अगदी बरोबर. विसर्गाच्या अगोदर ई आहे, विसर्गाच्या अगोदर ई आहे, कारण की न ला पहिली वेलांटी म्हणजे न अधिक ई अधिक विसर्ग, न अधिक ई अधिक विसर्ग, म्हणजे शब्द तयार झाला निर्भय. धनुर्विद्या, विसर्गाच्या अगोदर उ दिसतोय म्हणजे मग विसर्गाची जागा र घेणार, शब्द तयार झाला धनुर्विद्या. विसर्गाच्या आधी पुन्हा ई आहे म्हणजे निर्धाव शब्द तयार झाला. कुठला शब्द तयार झाला? निर्धाव. क्लिअर? र ची अजून दुसरी काय आहे बघूया. र नंतर जर कठोर व्यंजन आला, र नंतर कठोर व्यंजन, र हा मुळातच कंपित व्यंजन आहे आणि पुढचा म्हणजे याचा अर्थ पहिल्या शब्दाच्या शेवटी र हे व्यंजन असेल आणि दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीला कठोर व्यंजन असेल. कठोर व्यंजन कुठलं? क गटातले पहिले दोन, च गटातले पहिले दोन, ट गटातले पहिले दोन, त गटातले पहिले दोन, प गटातले पहिले दोन. शक्यतो याच्यात क, त, प म्हणजे पहिल्याच गटात येतात, जे गटाचं नाव आहे शक्यतो तेच कठोर येतात. म्हणजे याचा अर्थ व्यंजन अधिक व्यंजन आहे, पण पहिल्या र या व्यंजनाची जागा काय घेणार? विसर्ग घेणार. आलं का? र नंतर क, क हा कठोर आहे, याचा अर्थ र ची जागा विसर्ग घेणार. अंतःकरण शब्द काय तयार झाला? अंतःकरण. पुनर्कथन, क ऑफकोर्स क हा पुन्हा कठोर आहे, र च्या पुढे कठोर व्यंजन आलेलं आहे, याचा अर्थ र ची जागा विसर्गाने घेतली, पुनःकथन. चतुर्सूत्री, र ची जागा विसर्ग घेणार, कारण की पुढे स हा कठोर आलेला आपल्याला माहिती आहे, स, श आणि स हे कठोर आहेत, त्यामुळे चतुसूत्री. प्रातर्काल, र च्या पुढे क आलेला आहे, शब्द तयार झाला प्रातःकाल. शब्द काय तयार झाला? प्रातःकाल.
पुनर्प्रक्षेपण, प प हा कठोर आहे त्यामुळे र विसर्ग होईल, पुनःप्रक्षेपण. आलं लक्षात? र नंतर येणारा वर्ण जर कठोर असेल तर र ची जागा विसर्ग घेतो आणि मग शब्द तयार होईल अंतःकरण, पुनःकथन, चतुसूत्री, प्रातःकाल, पुनःप्रक्षेपण. क्लिअर? विसर्गानंतर जर स्वर आला, विसर्गानंतर पुढचा, म्हणजे याचा अर्थ साधं सोपं आहे, पहिल्या शब्दाच्या शेवटी र आणि दुसऱ्या शब्दाच्या सुरुवातीला स्वर, तर विसर्गाचा र होऊन स्वरामध्ये मिसळतो. विसर्गाचा काय होणार? र, आणि तो स्वरामध्ये मिसळणार. आता बघा, विसर्ग आणि दुसऱ्या शब्दाची सुरुवात अ या स्वराने झालेली आहे, याचा अर्थ याचा झाला र, तो अ मध्ये मिस झाला र, निरर्थक. काय झाला? निरर्थक. नि अंक, विसर्ग आणि अ, यस, र झाला, र वर अनुस्वार गेला, निरंक, बरोबर. नि आणि आदर, विसर्ग आणि आ हा स्वर एकत्र आल्यावर झाला तुमचा विसर्गाचा र, र आणि आ झाला रा, निरादर, बरोबर. बहिरंग, बहिर्रंग, बहिर्रंग, हा त्याच्या स्वरादी आलाय अनुस्वार, म्हणून आपण डायरेक्ट शब्द केला बहिर्रंग. विसर्गाच्या पुढे र आला, विसर्गाच्या पुढे जर र आला, रचा लोप होतो. विसर्गाच्या पुढे जर र आला विसर्गाचा लोप होतो, का रचा लोप होतो? रचा लोप होतो, सॉरी. आणि त्याच्या मागील स्वर ऱ्हस्व असल्यास तो दीर्घ होतो. उदाहरण बघा, ऱ्हस्वचा दीर्घ होणार, विसर्गाच्या पुढे र आलेला आहे, विसर्गाच्या पुढे काय आलेला आहे? र आलेला आहे, विसर्गाचा लोप होतो. इथे चुकलेला आहे, विसर्गाच्या पुढे र आल्यास रचा लोप नाही होत, विसर्गाचाच लोप होतो. शब्द तयार होईल, विसर्ग गेला, न चा पहिली वेलांटी दुसरी वेलांटी होईल, शब्द तयार होईल नीरस. शब्द काय तयार होईल? नीरस शब्द तयार होईल, बरोबर आहे. दुसरा बघा, नीरव, विसर्गाचा लोप होतो, शब्द तयार झाला नीरव. शब्द काय तयार झाला? नीरव शब्द तयार झाला. हे येईल ना लक्षात? रचा लोप नाही होत, र तसाच राहतो, विसर्गाचा लोप होतो. इतर विसर्ग संधी शेवटची सगळ्यात महत्त्वाची, तुम्हाला आधीच बोललो, उकार संधी. येस, विसर्ग उकार संधी ही विचारली जाते. पदाच्या शेवटी स आला, पदाच्या शेवटी काय आला? स, आणि त्याच्या पुढे कोणतेही व्यंजन येऊ द्या, सचा विसर्ग होतो. म्हणजे हे पण व्यंजन अधिक व्यंजन, म्हणजे र हा एक व्यंजन होता तर र ची जागा कोणी घेतली ती विसर्गाने, स ची पण जागा विसर्ग घेतो, स च्या पुढे कुठलंही व्यंजन येऊ द्या. याचा अर्थ पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण हा स असेल आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हा कोणताही व्यंजन असू द्या, स ची जागा विसर्ग घेणार.
मनस्पटल, स आणि आपूस पुढे प आलाय, याचा अर्थ मनपटल, मनपटल. तेजस्कण, स आणि कण, तेजकण. सच्या पुढे कोणताही व्यंजन येऊ द्या, सची जागा विसर्ग घेतो. विसर्गाच्या मागे अ स्वर असून पुढे क, ख, प, फ यापैकी एखादे व्यंजन आले, विसर्ग कायम राहतो. मात्र पुढे अन्य स्वर आला तर विसर्ग लोप पावतो. अ स्वर असून पुढे काय आला? क, ख, प आणि फ. उदाहरण बघा मग लक्षात येईल. प्रातःकाल, विसर्गाच्या मागे अ दिसतोय आणि पुढे क दिसतोय, याचा अर्थ विसर्ग तसाच राहील, प्रातःकाल. आणि समजा इथे जर स्वर आला असता, विसर्गाच्या पुढे काय आला? स्वर, विसर्गाचा लोप होतो. अतएव, अतएव. क्लिअर? विसर्गाच्या मागे अ आणि आ स्वर आणि पुढे क्रू धातूची रूपे. आता क्रू धातूची रूपं कुठली आहेत? क्रू धातूची रूपं आहेत कर, कार आणि करता. कर, कार आणि करता याला क्रू धातूची रूपं म्हणतात. कर, कार आणि करता. समजा जर कर, कार आणि करता असे शब्द आले विसर्गाच्या पुढे, विसर्गाचा स बनतो. विसर्गाचा काय बनतो? स. अगदी सोपं आहे बघा. बघा विसर्गाचा काय होणार? स. नमस्कार, पुढे कार शब्द आला ना, क्रू धातू, विसर्गाचा स होणार. भास्कर. पुरस्कर्ता, विसर्गाचा स केला, पुरस्कर्ता, बरोबर. पुढचा नियम काय आहे? विसर्गाच्या मागे ई किंवा उ, विसर्गाच्या मागे ई किंवा उ म्हणजे पहिली वेलांटी किंवा पहिला उकार आणि पुढे क, ख किंवा प. शक्यतो उदाहरण आहेत क आणि प चीच, उदाहरण आहेत क आणि प चीच, ख आणि फ ची उदाहरणं नाही आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, जर विसर्गाच्या मागे पहिला उकार किंवा पहिली वेलांटी असेल आणि पुढे येणारा वर्ण हा क किंवा प असेल तर विसर्गाच्या जागेवर आपण काय टाकणार? श टाकणार. उदाहरण बघितल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल. विसर्गाच्या मागे पहिला उकार आला का उ, पुढे काय आला? प, दुष्परिणाम. विसर्गाच्या मागे आला का ई, पहिली वेलांटी, पुढे आला प, निष्पाप. विसर्गाच्या मागे आला का उ, पहिला उकार आणि पुढे क आला, दुष्कर्म, बरोबर. विसर्गाच्या पुढे च आणि छ आला तर विसर्गाचा श करायचा, पुढे च आणि छ आला तर श करायचा, त आणि थ आला तर स करायचा आणि ट आला तर श करायचा. च आणि छ आला तर श होणार, विसर्गाच्या पुढे च किंवा छ आला तर श होणार, म्हणजे निश्चल शब्द काय झाला? निश्चल. विसर्गाच्या पुढे त किंवा थ काय होतो? स, म्हणजे निस्तेज शब्द काय झाला? निस्तेज. आणि विसर्गाच्या पुढे जर ट आला तर श होणार, धनुष्टंकार, धनुष्टंकार. क्लिअर?
विसर्गाच्या पुढे श आणि स आला, विसर्ग विकल्पाने कायम राहतो किंवा लोप पावतो. म्हणजे विसर्ग तसाच लिहिला तरी चालेल आणि नाही लिहिला तरीही चालेल. उदाहरण बघा, दुःशासन तसाच लिहा शब्द दुःशासन किंवा दुशासन असा लिहिला तरी बरोबर. निसंदेह किंवा निसंदेह. चतुशृंगी, चतुशृंगी तसाच लिहा विसर्ग किंवा विसर्ग न टाकता लिहिला तरीही चालेल. म्हणजे ह्या झाल्यात आपल्या सगळ्या विसर्ग संधीच्या शक्यता. आता मराठीतली विशेष संधी बाकी आहे, पररूप संधी आणि पूर्वरूप संधी, ती आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत बाय बाय.